नमस्कार, कसे आहात सर्व? माझं नाव आहे RJ dipak आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी एका नवीन ठिकाणी आलो आहे, ऐतिहासिक ठिकाणी आलो आहे. बुलढाणा जिल्ह्यातलीच ही जागा आहे. मी आज आलो आहे करवंदला. करवंद ओळखलं जातं इथे असलेले जे सरदार म्हणजेच सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या नावाने ही जागा ओळखली जाते. कारण शिवाजीराव इंगळेंचीच पुत्री, शिवाजीराव इंगळेंची कन्या, छत्रपती शिवाजी महाराजांची आठवी पत्नी म्हणजेच गुणवंताबाई इंगळे ह्या इथल्याच करवंदच्या होत्या. करवंदची मागे तुम्ही गडी बघत असणार, खूप मोठी खूप भव्य गडी आहे. पण आता ही मातीची आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला याच्या वरची जी छटा दिसत असतील काही. आता हा एरिया एवढा मोठा आहे. करवंद हे उंदरीपासून 9 किलोमीटरवर असलेलं गाव आहे आणि आता सध्या ही गडी तुम्ही पाहू तरी शकता, पण ही अत्यंत दुरावस्था या गडीची झालेली आहे. बाजूला एक मंदिरसुद्धा आहे हेमाडपंथी, त्याचप्रमाणे इथे समाधीसुद्धा आहे एक, इथे बाजूला एक मंदिरसुद्धा आहे पुरातन. इथे गडीची माती मला वाटतं किंवा ही गडी खराब होण्याची कारणं तर अनेक असतील, पण एक मुख्य कारण हे ही असू शकतं की इथनं माती लोकही घेऊन जातात. सो ते तर आहेच. गुणवंताबाई इंगळे किंवा छत्रपती शिवाजी महाराज आहेत यांच्या ज्याही महाराण्या आहेत, 8 महाराण्या, त्यामध्ये अशा अनेक म्हणजे शिवाजी महाराजांचं आयुष्य बघितलं तर अनेक व्यक्तिरेखा आहेत शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील की ज्यांबद्दल बोललं जास्त जातं किंवा काही व्यक्तिरेखांबद्दल बोललं कमी जातं. तर त्यापैकीच बुलढाण्याच्या 2 महाराण्या होत्या, शिवाजी महाराजांच्या ज्या पत्नी होत्या, ते म्हणजेच एक काशीबाई जाधव, ज्या जाधव परिवारातून होत्या, आणि दुसरं म्हणजे गुणवंताबाई इंगळे, ज्या सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या कन्या होत्या. तर आज आपण त्यांच्याच या राजवाड्याला किंवा या गडीला किंवा या किल्ल्याला पाहण्यासाठी आलो आहोत. तुम्ही या ठिकाणाला लाखनवाड्याहून सुद्धा येऊ शकता. लाखनवाडा ते उंदरी जी बस जाते ती करवंडला थांबते. त्याचप्रमाणे तुम्ही इथे उंदरीवरून येऊ शकता. उंदरीपासून ही जागा अवघ्या 9.5, 9-10 किलोमीटर अंतरावर आहे. बस नाही मिळाली तरी कालीपिली मिळून जाईल. आजची जर्नी आपण चालू करूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण हे करवंद पूर्ण गाव फिरणार आहोत, आणखीही मी माहिती देतो, पण चला तुर्तास तरी ही गडी बघूया. तर करवंदच्या या गडीला 4 मुख्य बुरुज आहे जे तुम्हाला दिसत असतील. मागे एक बुरुज आहे, इथून सध्या येण्यासाठी रस्ता आहे, पण ही जागा अत्यंत दुरावस्थेत झालेली आहे. लिटरली लोक इथे तुम्हाला माहितीच आहे अशा गडीसाठी काय यूज करत असणार सकाळी सकाळी जाण्यासाठी. मला नाही बोलायचं आहे त्या विषयावर, पण ही जागा खराब करण्यात आली आहे. ही जागा संवर्धन करायला हवी होती. जे गडीची भिंत दिसतात तुम्हाला किंवा गडीची माती दिसते ती सुद्धा पडत आहे. हे अशा काही प्रकारचे ते दिसतात बघा. हा एक ऐतिहासिक ठेवा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत आहे. त्यांच्या पत्नी गुणवंताबाई म्हणजेच महाराणी गुणवंताबाई यांच्याशी हा ठेवा निगडीत आहे. तरीही तो खूप दुरावस्थेत आज झाला आहे. शिवप्रेमींनी याची नोंद घ्यावी. या ठिकाणी साफसफाई होत असेल तर ती नक्की करावी. त्या साईडनं आपण बघूया. खूप झाडं वाढली आहेत. इथलं गाव दिसतं बघा, करवंद. या गडीचे सगळीकडे अवशेष पसरलेले आहेत. मे बी त्या काळामध्ये याला दगडसुद्धा लावण्यात आलेले असणार. खूप सुंदरही दिसत असणार, कारण रस्त्यावरनं जाताना ही एवढी भव्य आहे की रस्त्यावरनं जातानाच तुम्हाला याचं दर्शन होईल. गावामध्ये एक मंदिरसुद्धा आहे. आता मी राहिला गुणवंताबाई, ज्या गुणवंता महाराणी आहेत, त्यांचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी 1657 मध्ये झाला होता. खरं तर मला वाटतं त्यांच्या व्यक्तिरेखेबद्दल जास्त बोललं जात नाही, कारण त्या निपुत्रिक होत्या म्हणून. पण प्रत्येकच पात्र हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकच नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं पान म्हणूनच ओळखलं जातं, महत्त्वाचं नाव म्हणूनच ओळखलं जातं. तर अशी ही गडी दिसते. आणि महत्त्वाचं म्हणजे मला नाही वाटत खूपसे लोक इथे येतात, पण मला ही जागा माहिती पडली आणि मला राहावं नाही गेलं, कारण ही जागा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि एका महत्त्वाच्या व्यक्तीची ही जागा आहे आणि म्हणूनच मला हे पाहणं अत्यंत गरजेचं होतं. मला आज आनंद होतोय की मी इथे पोहोचलो आहे. आणखीनही काय काय आहे या करवंद गावामध्ये हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओला संपूर्ण बघा. चला खाली जाऊया. त्या गडीचे सुंदर बुरुज दिसत आहेत बघा, अजूनही शाबूत आहेत ते. दिसलेत तुम्हाला? चला आता दुसरीकडे जाऊया. करवंद या गावामध्ये अनेक ऐतिहासिक जागा आहे. गडी तर तुम्हाला दिसतच आहे, पण या गडीच्या बाजूला एक पुरातन विहीर सुद्धा आहे. आता ते पुरातन बाहेरून तरी दिसत आहे बघा. इथे आतमध्ये जाण्यासाठी रस्ता सुद्धा आहे. ही पाय विहीरच आहे.
मी तुम्हाला ती आतमधून दाखवतो. बंद कर. तर ही अशी दिसते ही पाय विहीर. सी, मला वाटतं इथं कुठल्या देवाचं हे आहे, पूजा वगैरे केलेली आहे. विहिरीमध्ये बिलकुलही पाणी नाही आहे. हे विहीर आहे. आपण करवंद या गावात आहोत. चला बाहेर जाऊया. म्हणजे बिलकुल पाणी नाही आहे, पण इथे बाजूलाच एक धरण आहे. तर इथे एक समाधी सुद्धा आहे आणि इथे अगरबत्त्या लावलेल्या आहे. किंवा त्या महत्त्वपूर्ण व्यक्तीची समाधी असते आणि ही दगडाची बनवलेली आहे. तर ही बहुधा इंगळे घराण्यातलीच असू शकते. गुणवंताबाईंचं जे घराणं आहे ते इंगळे घराणं आहे. त्या घराण्यातलीच ही समाधी असू शकते. करवंदचं धरण, पण आता पाणीच नाही आहे या गावामध्ये आणि म्हणून सर्व लोक ना इथे पाणी भरण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी याच गावाचा किंवा याच धरणाचा उपयोग करतात. याला करवंदचं धरण असं म्हणतात. थोडंसं तळं आहे, म्हणजे बहुधा आता तळं झालं असावं, कारण पाणी कमी आहे असं वाटतं. तळं आहे, बट it is धरण. चला जाऊया समोर. तर करवंद या गावामध्ये अनेक जशा पुरातन वास्तू आहे, त्यापैकी एक म्हणजे हे हेमाडपंथी महादेव मंदिर. करवंद गावाच्या अगदीच सुरुवातीला आपण बसमधून किंवा ऑटोमधून जेव्हा उतरतो तेव्हा प्रथम दर्शनी हेच मंदिर पडतं. आम्ही सध्या किल्ला बघून आलो आहे आणि नंतर या मंदिरात महादेवाचं दर्शन घेणार आहे. आता चला आपण आतमधून जाऊन महादेवाचं दर्शन घेऊया. तर बाहेर नंदी आहेत. इथे काय होतं काय माहिती, त्यावर तेल टाकलं आहे. इथेही काही मूर्त्या होत्या, त्या तुटल्या आहेत.
सी, यावर सुंदर नक्षीकाम केलं आहे आणि हे हेमाडपंथी दरवाजाच आहे. हे करवंडचे महादेव. हेमाडपंथी रचनेतलं खूप सुंदर मंदिर हे करवंड या गावी आहे. चला, दर्शन तर झालं, आपण बाहेर जाऊया. हा एक बुरुज आहे, हा जातानाच लागतो. यात तुम्हाला दगड दिसत असतील. ही गडी खूप मोठी आहे. मला वाटतं हा समोरचा पार्ट असणार किंवा आजूबाजूचा कुठला तरी एक पार्ट असेल, पण हा शाबूत दिसतोय. छोटा बुरुज आहे. तर असं हे करवंद गाव. करवंद गाव हे Chikhali तालुक्यातलं एक सुंदरसं छोटंसं गाव, ऐतिहासिक गाव आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी राणी किंवा महाराणी आपण म्हणूया, त्यांचंच हे गाव आहे. maharani Gunwanta Bai Ingle यांचा विवाह एप्रिल महिन्यामध्ये 1657ला छत्रपती शिवाजी महाराजांशी झाला होता. त्यांनी पुत्रिक होत्या. 1670मध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि <clears throat> त्यांच्यासोबतच त्यांचा इतिहाससुद्धा संपून गेला. गाव खूप सुंदर आहे. मी गडीसुद्धा दाखवली. त्यांचा इथे जन्म झाला होता आणि एवढ्या मोठ्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणा किंवा एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व झाला होता. पण असे नावं अनेक आहेत की ज्यांचा इतिहासामध्ये खूप कमी उल्लेख आहे, त्यापैकीच एक नाव. I hope की तुम्हाला ही सगळी माहिती आणि हा माझा इथले येण्याची सफर आवडली असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथे यायला विसरू नका. Chikhali च्या आसपास असणार, उंद्रीमध्ये असणार, बुलढाण्यामध्ये असणार, कुठेही असणार तरी या करवंद गावी नक्की या. <clears throat> या व्हिडिओला तुम्ही शेअरसुद्धा करू शकता आणि तुम्हाला जर अशा जागा माहिती आहेत ऐतिहासिक तर त्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Shivray.